राज्यस्तरीय navopkram स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस स सक्षमतेचा या नवोपक्रमामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. हा navopkram जिल्हा परिषद प्रशाला SHIVRAI, तालुका Vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत आपण पाहणार आहोत कृती क्रमांक सहा. या उपक्रमांमध्ये आपण विद्यार्थ्यांमध्ये विविध प्रकारच्या सक्षमता निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आपण आता जी कृती पाहणार आहोत ती म्हणजे कृती क्रमांक सहा, तयार केले ऑनलाईन गेम, अध्ययनाचा साधला नेम. या कृतीमध्ये आपण विविध प्रकारच्या गेम्सची निर्मिती केली आणि त्याद्वारे आपण विद्यार्थ्यांचा अध्ययन क्षमतांची सक्षमता या ठिकाणी साधली. त्यामुळे तंत्रज्ञानाचा सर्जनशील वापर आणि स्पर्धात्मक अध्ययन या सक्षमता आपण विद्यार्थ्यांमध्ये विकसित केल्या, म्हणजेच अध्ययन सक्षमता या कृतीद्वारे साध्य करण्यात आली. संपूर्ण कृती काय होती, कशा पद्धतीने राबवली याबाबतची विस्तृत माहिती आता आपण घेऊयात. आपण सहजरित्या बघतो की आजकालचा विद्यार्थी हा मोबाईलमध्ये गुंतलेला आपल्याला दिसून येतो. वेगवेगळे प्रकारचे ॲप्स, वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स यामध्ये विद्यार्थी स्मार्टफोन हाताळताना दिसतो. आमची शाळा जरी जिल्हा परिषदेची असली तरी आम्ही एक सुरुवातीला सर्वे केला की कोणाच्या घरी स्मार्टफोन आहेत, तर जवळपास पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांच्या घरी आम्हाला स्मार्टफोन असल्याचे आढळले. मग आता स्मार्टफोन जर असेल तर आपणही बघतो की आपल्या घरी विद्यार्थी असोत किंवा आपले जे मुलं आहेत ते कशा पद्धतीने मोबाईल हाताळतात. मग आता हे जे मोबाईलचं त्यांना लागलेलं व्यसन आपण म्हणू किंवा ती जी सवय लागलेली आहे, या सवयीचा अध्ययनामध्ये कशा पद्धतीने वापर करता येईल या दृष्टीने मी विचार सुरू केला. आणि त्याच वेळी मला जाणवले की आपण जर विद्यार्थ्यांना अभ्यासासंदर्भातील गेम्सची निर्मिती केली तर विद्यार्थ्यांना गेम खेळण्याचा आनंद देखील मिळेल आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा अभ्यास देखील पार पडेल. यासाठी ऑगस्ट महिन्याची निवड करण्यात आली आणि इयत्ता आठवीमध्ये विज्ञान विषय शिक विज्ञान विषयाच्या तीन पाठांवर आधारित गेमची निर्मिती करण्यात आली. या गेमची निर्मिती करण्यासाठी मी Wordwall या ॲपचा किंवा वेब लिंकचा वापर केला. Wordwall Wordwall नावाचे हे जे ॲप आहे किंवा ही जी वेबलिंक आहे याच्यावरती आपल्याला विविध प्रकारचे गेम्स तयार करता येतात. हे गेम क्विजच्या माध्यमाचेच असतात, परंतु जसं आपण गुगल फॉर्म तयार करतो त्याच पद्धतीने हे तयार करायचं आहे, परंतु त्यांचं त्याचं जे आउटपुट असणार आहे ते एकदम वेगवेगळ्या ग्राफिक्सच्या संदर्भात असेल. प्राण्यांचे आकार, झाडांचे आकार अशा पद्धतीचे विविध प्रकारचं ग्राफिक्स आपल्याला मुलांना त्या ठिकाणी बघायला मिळतं. कमेंट बॉक्समध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंकसुद्धा टाकलेली आहे, तुम्ही त्यावर व्हिजिट करून तो गेम तुम्ही सुद्धा प्ले करू शकता. गेम खेळत असताना आता बऱ्याचदा मुलांच्या घरी स्मार्टफोन अस आहेतच, परंतु ते त्यांना मिळतीलच अशी पण परिस्थिती होती. त्यामुळे काही विद्यार्थ्यांनी गेम खेळण्याचा आनंद घरी घेतला. मात्र काही विद्यार्थ्यांना घरी नेटवर्क इश्यू असेल किंवा काही इतर कारणांमुळे त्यांना गेम खेळता आला नाही, तर त्या गेमचं टेलिकास्ट आम्ही मोठ्या स्क्रीनवर, त्यामध्ये आम्ही मुले आणि मुली असे दोन गट केले आणि त्या गटामध्ये ती स्पर्धा आम्ही राबवली. त्याच्यामुळे असे दिसून आले की एक प्रतिनिधी मुलांकडून यायचा, एक प्रतिनिधी मुलींकडून यायची आणि तो गेम खेळला जायचा. एक हसत खेळत वातावरणामध्ये आपल्याला लक्षात येईल की मुलांचा अभ्यास देखील पार पडला, त्यांना गेम खेळण्याचा आनंद देखील मिळाला. म्हणजेच मोबाईल खेळण्याची जी सवय आहे, आपण बघतो की सहसा मुलांकडून मोबाईल सुटत नाही, परंतु जर ह्या मोबाईलच्या सवयीचा आपण जर ह्या प्रकारे वापर केला तर निश्चितच आपल्याला विद्यार्थ्यांकडून अध्ययन सक्षमता याद्वारे साध्य केली जाऊ शकते. मुलांचा अभ्यासच आपण या ठिकाणून करू शकतो. यामुळे दोन तीन गोष्टी हाती लागतात, ते म्हणजे तंत्रज्ञान स्नेही हे विद्यार्थी बनतात, त्यांना मोबाईल व्यवस्थित प्रकारे हाताळता येतो, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा अभ्यास देखील होतो. आणि गेम्सची जर सूचना आपण काही तास आधी जर मुलांना दिली किंवा काही दिवस आधी जर मुलांना दिली तर मुलांना उत्सुकता देखील लागू शकते. त्याचप्रमाणे आपण जे प्रश्न दिलेले आहेत, आपल्याला या ठिकाणी बहुपर्यायी प्रश्नांचा वापर करायचा आहे. बहुपर्यायी प्रश्न देत असताना आपण एकदा जर प्रश्न त्यामध्ये टाकून दिले, त्यानंतर आपल्याकडे वेगवेगळे ग्राफिक्स त्या ठिकाणी आहेत. सुरुवातीचे काही अटेम्प्ट्स आपल्याला फ्री बघायला मिळतील, त्यानंतर मात्र नाममात्र शुल्क जर आपण त्यामध्ये भरलं तर मात्र आपल्याला सर्वच टेम्पलेट्स त्या ठिकाणी अवेलेबल होतात आणि त्याद्वारे आपण वेगवेगळ्या ग्राफिक्सवर आधारित, म्हणजे ते जे मुलांना ज्यावेळेस तो गेम दिसेल त्यावेळेस एकदम वेगळ्या पद्धतीने तो त्यांना दिसून येईल. अशा पद्धतीची रचना Wordwallमध्ये आहे. Wordwallच नाही तर Wordwallसह इतरही काही साईट्स आहेत किंवा वेबलिंक्स आहेत, त्यामध्ये Quizziz आहे, त्याचप्रमाणे Kahoot यासारखे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आपल्याला ऑनलाईन गेम्सची निर्मिती करण्यासाठी उपयोगी पडतात. हे पूर्णपणे काही जे ॲप्स आहेत ते आपल्याला परचेस करावे लागतात, मात्र त्यांचे जे चार्जेस आहेत ते जास्त नाही आहेत. त्यामुळे आपण नक्कीच हा याचा वापर आपण जर वर्गामध्ये केला तर नक्कीच आपल्याला अध्ययन सक्षमता याकडे जाता येईल. आणि सतत हा वापर करायचा नाही आहे. बऱ्याचदा असंही होतं की पालकांकडूनच ओरड येते की तुम्ही सारखं सारखं मोबाईलवर अभ्यास देता.
तर तसा प्रकार आपल्याला करायचा नाही. दोन पाठ झाले, तीन पाठ झाले, त्यानंतर जर आपण ही क्रिया राबवली तर मुलांची जी उत्सुकता आहे ती सुद्धा टिकून राहते आणि त्याचप्रमाणे अभ्यास देखील एका वेगळ्या पद्धतीने आपल्याला घेता येतो. अभिनव प्रकारे देखील आपल्याला हा गेम वर्गामध्ये घेता येईल, जसं की मुलं विरुद्ध मुली अशा पद्धतीने एक हसत खेळत आपल्याला ही कृती पार पाडता येते. तुम्ही नक्की सांगा तुम्हाला ही कृती कशी आवडली आणि सक्षमता, विद्यार्थ्यांच्या सक्षमतेवर आधारित हा जो आपला navopkram सुरू आहे तो तुम्हाला कसा वाटतोय ते तुम्ही नक्की सांगा. या संपूर्ण नवोपक्रमाद्वारे आपण अध्ययन सक्षमता असेल, आर्थिक सक्षमता असेल, त्याचप्रमाणे तंत्रज्ञान सक्षमता असेल, अशा विविध सक्षमतांचा विकास आपण ह्या नवोपक्रमाद्वारे करत आहोत. तर आजच्या या कृतीद्वारे आपण विद्यार्थ्यांची अध्ययन सक्षमता कशी वाढवता येईल आणि विद्यार्थी अध्ययनक्षम कसे बनतील याकडे लक्ष दिले. नक्कीच आपला अभिप्राय आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. धन्यवाद.